क्षांत बुलंद सत्तार्थावरील दसरा मेळाव्यास माझ्या शुभेच्छाच आहे खरं म्हणजे जी शक्ती राज्य घटनेच्या विरोधात आज काम करते आहे जी लोकशाहीच्या विरोधात काम करणारी शक्ती सत्तेवर आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्या विरुद्ध हा मेळावा लोकशाही वाचवणारा राज्यघटना वाचवणारा ठरावा एवढी अपेक्षा माझी आहे एकंदर अतिवृष्टी तर महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर झाली पूर आले खूप नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे म्हणजे अपरिमित नुस नुकसान असं त्याचं म्हणावं लागणार आहे आणि त्याची ते, मदत शासनानं करणं अत्यंत आवश्यक आहे तर शासन त्या बाबतीत कोणताही निर्णय घेण्यास तयार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे मंत्री बांधावर जाण्यास तयार नाहीत ते लोकांमध्ये जाण्यास तयार नाही त्यांना लोकांमध्ये जाण्यामध्ये आत्मविश्वास वाटत नाही संवाद साधण्यामध्ये सुद्धा त्यांचा सा आत्मविश्वास नाही या शासनाला स्वतःचा आत्मविश्वास राहिलेला नाही ही वस्तुस्थिती स्पष्टपणे या संकटामध्ये आम्हाला दिसते आहे आणि शेतकरी मध्ये प्रचंड नाराजी निर्माण होते आहे निर्णय पाहिजे लवकर पाहिजे आणि आम्ही साधं सूत्र ठेवलं हो की पंजाब राज्य जर शेतकऱ्याला मदत करू शकत तशी मदत आपण केली तर चांगलं होईल कारण आपली तर स्थिती त्यांच्यापेक्षा चांगली आहे केंद्राकडून सुद्धा खूप अपेक्षा आहे जीएसटी मधून आपण मोठा निधी हा केंद्रामध्ये देत असतो पण परतावा मात्र त्याचा पाहिजे तसा मिळत नाही ही वेळ आहे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याची त्याची कर्जमाफी करण्याची त्याला ताकद देण्याची आणि पुन्हा उभं करण्याची ही वेळ आहे शासनानं तो निर्णय घेतला पाहिजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत स्पष्टपणे सांगितलं एकत्र आले ठीक आहे लोकशाही वाचवण्याकरता एकत्र यावं देश वाचवण्याकरता एकत्र यावं राज्यघटना वाचवण्याकरता त्यांनी एकत्र यावं आणि ज्या चुकीचं राजकारण चाललेलं आहे त्या विरुद्ध त्यांनी एल्गार करावा ही अपेक्षा आमची आहे बी जे पीच म्हणणं आहे की यावेळेस दसरा मेळावा जो होणार आहे तो या पूरग्रस्तामुळे अतिवृष्टीमुळे दसरा मेळावा करू नये असं त्यांनी तो संदेश दिलेला या संदर्भात काय आहे पूर परिस्थिती आहे संकट आहे पण दसरा मेळावा करू नये हे काही योग्य नाही जनतेने एकत्र आलं पाहिजे साध्या पत्तीने एकत्र आलं पाहिजे अशी अपेक्षा त्यामध्ये करू आपण परंतु एकत्र येऊ जर देश हिताच्या गोष्टी करणार असतील जनतेच्या हिताच्या गोष्टी करणार असतील शेतकऱ्याच्या हिताच्या गोष्टी करणार असतील आणि काही त्यामधून एक चांगल्या पद्धतीने जनतेमध्ये जागृती निर्माण करणार असतील जे चुकीच्या पद्धतीने सरकार चालत त्या बाबत तर निश्चितपणे असा दसरा मेळावा होणं उचित आहे त्याच लेझर किल्ने लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनरा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिनीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजचा संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार